वेळ कोणतीही असो, पदार्थ फक्त मुलांच्या आवडीचा पाहिजे. आता हे बघा ना, एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये थंडगार दहीवडे जर मिळतील, तेही कापसासारखे मऊ लुसलुशीत वडे जर मिळाले दहीवडे, तर अजून काय हवं नाही का? मुलं तरी मस्त अगदी फस्त करतील आणि तुटून पडतील या नाश्त्यावरती. चला तर मग तुम्ही सुद्धा बनवा चटपटीत असा हा दहीवड्याचा ब्रेकफास्ट. वडे बनवण्यासाठी आदल्या रात्री उडदाची डाळ भिजायला घातली होती. सकाळी त्याचं पाणी काढून बारीक वाटून घेतलं आणि मीठ टाकून फेटून घेतले हाताने थोडा वेळ. असे मस्त गरम गरम तेलामध्ये छोटे छोटे वडे सोडायचे आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. मस्त सोनेरी रंग आलेला आहे, वडे काढून घेऊया. थोडा वेळ थंड झाले तेलातून काढलेले वडे की एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे सगळे वडे आपल्याला भिजवायचे आहेत. एक 2 मिनिटं वडे भिजले की लगेच आपल्याला हे वडे अगदी नाजूक हाताने याला पिळून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. वरून गोड थंडगार दही टाकायचं आहे. चाट मसाला, तिखट, जिरा आणि कढीपत्त्याची तुपातली फोडणी टाकायची आहे. तयार आहे तिथे थंडगार दहीवडे.